नमस्कार, आज आपण डाळ तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी तांदळाच्या पिठापासून इडली तयार करणार आहोत. ही इडली पहा, अगदी पांढरी शुभ्र, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. कधीकधी डाळ तांदूळ भिजवायचे लक्षात राहत नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी त्यांना काहीतरी झटपट बनवून द्यायचं असतं, तर अशा वेळेस कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी आणि सर्वांच्याच आवडीची तुम्ही ही इडली बनवून त्यांना देऊ शकता. सोबतच अगदी झटपट तयार होणारी चविष्ट अशी हिरवीगार चटणी देखील बनवून दाखवलेली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण घेऊन जर तुम्ही इडली बनवलीत ना, तर तुमची इडलीसुद्धा अगदी अशीच गुबगुबीत आणि पांढरी शुभ्र तयार होईल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. सुरुवातीला आपण इडलीसाठी जे पीठ लागणार आहे ते आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 वाटी तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. आपण तांदळाची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. कोणत्याही एखाद्या वाटीने तुम्ही हे सर्व माप घेऊ शकता, म्हणजे तुमचं प्रमाण अजिबात बिघडणार नाही. हे पहा, अशा प्रकारे 1.5 वाटी तांदळाचं पीठ काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं ना, अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. मी या ठिकाणी जाड रवा वापरत आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तरी तो सुद्धा चालेल. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. आता तांदळाचं पीठ आणि रवा मोजून घेतलेल्या सेम वाटीने अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही थोडं आंबट असेल तर इडली अजूनच छान तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे एकाच वाटीने मोजून 1.5 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी जाड रवा, अर्धी वाटी दही घेतलेला आहे. आता लगेचच 1 वाटी पाणी घालायचं आहे, अगदी सेम त्याच वाटीने. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. आता झाकण लावून मस्त असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपलं जे मिश्रण आहे इडलीचं ते अगदी पटकन तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे मस्त असं मी इडलीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलं आणि वाटताना अर्धी वाटी पाणी घालून हे छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे टोटल 1.5 वाटी पाणी मला ह्या ठिकाणी लागलेलं आहे.
तुमचं पाण्याचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे म्हणजे कमी जास्त होऊ शकतं. जर तुमचा तांदूळ जुना असेल, जुन्या तांदळाचं पीठ बनवलेलं असेल तर थोडंफार पाणी जास्त लागू शकतं किंवा रवा बारीक किंवा जाड असेल ना त्यावरती सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. मला या ठिकाणी 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. बॅटर पहा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. हे इडलीचं बॅटर तयार करताना अगदी पातळ तयार न करता थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आता एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पुन्हा एकदा हे बॅटर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे काय होतं, छान अशी पिठामध्ये हवा भरली जाते आणि आपली जी इडली आहे ती मस्त अशी टम्म फुगते. आज आपण अगदी झटपट इन्स्टंट इडली करणार आहोत. अजिबात पीठ न भिजवता न आंबवता फटाफट तयार होणार आहे, त्यामुळे अजिबात ह्या ठिकाणी वेळ लागणार नाही. आता या ठिकाणी तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेलं जे इडलीचं पीठ आहे ते साधारणतः आपल्याला फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे. कोणत्याही पदार्थामध्ये रवा घातला तर तो भिजल्यानंतर तो पदार्थ आणखी छान तयार होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडासा रवा घातल्यामुळे आपल्याला हे पीठ साधारणतः एक 15 ते 20 मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. चटणी तयार करण्यासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाचे छान असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. पाव वाटी भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहेत. या डाळ्यांना पंढरपुरी डाळ किंवा फुटाण्याची डाळ असे देखील म्हणतात. अगदी थोडंसं चिंच घेतलेलं आहे, कोथिंबीर लागणार आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक देखील घेतलेलं आहे. त्यासोबतच एकदम मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर लागणार आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे घेतलेले सर्व साहित्य एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. थोडंसं साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे ही चटणी अजूनच छान तयार होते. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या पद्धतीची चटणी आवडते, म्हणजे एकदम जास्त पातळ बनवायची असेल तर जास्त पाणी घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. थोडीफार घट्ट आवडत असेल तर पाणी कमी घाला. मी या ठिकाणी मध्यम कन्सिस्टन्सीची चटणी तयार करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी मी चटणी वाटून घेतलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातल्यामुळे चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. चवीला तर खूपच छान झालेली आहे. जर तुमच्याकडे चिंच नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी 1 चमचा दही घातला ना तरीसुद्धा एकदम छान चटणी तयार होते. आता ही तयार करून घेतलेली चटणी आहे ती एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम मस्त अशी चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण चटणीला एक फोडणी देऊयात. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच 1 चमचा मोहरी घालायची आहे, थोडासा हिंग घालायचा आहे, कढीपत्त्याची काही पानं घालायची आहेत.
हे पहा, एकदम मस्त अशी मोहरीची कडकडीत फोडणी आता आपल्याला चटणीवरती घालायची आहे. मस्त अशी आपली या ठिकाणी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला मी जळवून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा प्रकारे एकदा खोबऱ्याची चटणी तयार करून नक्की पहा, तुम्हा सर्वांना फार आवडेल. आता आपली चटणी तर तयार झालेली आहे. आपण इडलीचं पीठसुद्धा भिजायला साईडला ठेवलेलं होतं. इडलीचं पीठ देखील अगदी छान भिजलं गेलं आहे. पण इडली तयार करण्यापूर्वी ज्या भांड्यामध्ये तुम्ही इडली तयार करणार आहात ना, त्या भांड्याला अगदी व्यवस्थित तेल किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, इडली स्टीम झाल्यानंतर म्हणजे शिजल्यानंतर मस्त अशी निघते, अजिबात कुठेही या इडलीच्या पात्राला चिटकून राहत नाही. अशा प्रकारे मी 2 ताटांना व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. या ठिकाणी साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपलं हे इडलीचं पीठसुद्धा मस्त असं भिजलं गेलं आहे. रवा घातल्यामुळे रवासुद्धा खूप छान असा फुगला आहे. आता पुन्हा एकदा बॅटरची म्हणजे इडलीच्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त पातळ बनवायचं नाही, लक्षात ठेवा. यापेक्षा थोडंसं घट्ट असेल ना तरीसुद्धा चालेल, पण पातळ अजिबात बनवायचं नाही. आता मी हे इडलीचं पीठ तयार करताना अर्धी वाटी दही घातलं होतं, पण जर तुम्हाला आयत्या टायमाला जर इडली बनवायची असेल तर घरात दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी ताक वापरू शकता. ताक नसेल तर अर्धा चमचा लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. मी या ठिकाणी दही वापरून आज इडली तयार करणार आहे. मस्त असं आपलं हे बॅटर भिजलेलं आहे 15 ते 20 मिनिटासाठी. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, एकदम परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त पातळ बनवायचं नाही, लक्षात ठेवा. आज आपण झटपट इडली तयार करत आहोत, त्यामुळे मी इनो फ्रूट सॉल्ट जो असतो ते वापरून इडली फटाफट तयार करून घेणार आहे. अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट वापरायचा आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी थोडंसं 1 चमचा पाणी घालायचं आहे. आता इनो घातल्यानंतर अजिबात वेळ घालायचा नाही, फटाफट बॅटर अगदी एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा इनो जेवढा फटाफट या मिश्रणामध्ये मिक्स कराल ना आणि फटाफट इडली बनवाल ना, तेवढी तुमची इडली जी आहे ती खूप छान तयार होते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इनो घातल्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं हलकं फुलकं तयार झालेलं आहे. छान अशी या बॅटरला जाळी पडलेली आहे आणि मस्त असं फुगल्यासारखं सुद्धा वाटत आहे, कारण इनो घातल्यामुळे आपली जी इडली आहे ती खूप अशी मऊ, लुसलुशीत आणि गुबगुबीत तयार होणार आहे. इनो घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीने तुम्हाला देखील इडलीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी इडली बनवण्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. एका साईडला स्टीमरमध्ये मी आधीच गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. ही फार महत्त्वाची स्टेप आहे, लक्षात ठेवा.
स्टीमरमधलं पाणी देखील अगदी चांगलं गरम झालेलं आहे. हे पाणी आधीच गरम झालेलं असलं पाहिजे, त्यामुळे काय होतं, इडली आपली जी फुगायला अजून छान मदत होते, लक्षात असावं. आता इडलीच्या भांड्यामध्ये हे तयार केलेलं इडलीचं पीठ घालून घ्यायचं आहे. जास्त देखील पीठ भरायचं नाही, कारण इडली जी आहे ती शिजल्यानंतर सुद्धा त्याला फुगायला जागा हवी. हे पहा, अशा प्रकारे इडलीच्या भांड्यामध्ये आपण मस्त असं पीठ घालून घेतलेलं आहे. एका साईडला स्टीमरमध्ये पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे इडलीचं भांडं जे आहे ते स्टीमरमध्ये ठेवून देते. झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती एक 10 ते 12 मिनटं आपल्याला ही इडली चांगली वाफवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे असं स्टीमर नसेल ना, तर तुम्ही इडली कुकरमध्ये सुद्धा ही छान अशी इडली तयार करून घेऊ शकता. चला तर मोठ्या गॅसवरती एक 10 ते 12 मिनटं आपल्याला ही इडली चांगली वाफवून घ्यायची आहे. या ठिकाणी 10 ते 12 मिनटं झालेली आहे. मस्त अशी आपली इडली तयार झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी छान अशी फुगलेली आहे. अजिबात कोणत्याही प्रकारची डाळ तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता आपण ही इन्स्टंट इडली तयार केलेली आहे. त्यामुळे अगदी फटाफट तयार झालेली आहे आणि खूपच छान तयार झालेली आहे. हे पहा, परफेक्ट. आता हे इडलीचं भांडं जे आहे ते बाहेर काढून घेऊयात. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच इडली डिमोल्ड करून घ्यायची आहे. कारण असं केल्यामुळे काय होतं, आपल्या इडली पात्रामधून अगदी छान अशी इडली निघते, अजिबात कुठेही भांड्याला चिटकून राहत नाही. याच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाच्या आपण इडल्या तयार करून घेऊयात. या ठिकाणी आपलं जे इडलीचं भांडं आहे ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. अगदी छान अशा इडल्या सर्व थंड झालेल्या आहेत. आता आपण डिमोल्ड करून घेऊयात. हे पहा, अगदी छान अशा इडल्या निघत आहे, कुठेही भांड्याला चिटकून राहत नाहीये. जेव्हा पूर्ण इडल्या थंड होतात ना तेव्हा अगदी छान निघतात आणि त्या व्यवस्थित शिजल्या देखील पाहिजे, तेव्हाच अगदी इडली पात्रामधून मस्त अशी निघतात. इडली पहा, मस्त अशी टम्म फुगलेली आहे. इन्स्टंट इडली आहे तरीसुद्धा छान फुगली आहे. चवीला देखील अतिशय अप्रतिम लागते. कारण नेहमी नेहमी डाळ तांदूळ भिजवायचं कधी कधी कंटाळा येतो आपल्याला, कधी कधी लवकर आपल्याला इडली खावीशी वाटते, फटाफट तयार होणारी. तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारची इडली तयार करून खा, तुम्हाला सर्वांना फार आवडेल. अशा पद्धतीने मी सर्व इडल्या पात्रामधून काढून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त अशा इडल्या तयार झालेल्या आहेत, मस्त अशा फुगल्या देखील आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व पिठाच्या इडल्या तयार करून घेते आणि डिमोल्ड करून घेते. अशा प्रकारे मी काही इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. इडली मस्त अशी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. सोबतच अशी मस्त अशी हिरवीगार खोबऱ्याची चटणी देखील तयार करून दाखवलेली आहे. इडली पहा, मस्त अशी जाळीदार तयार झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारी ही इडली आहे. चवीला खूप चविष्ट लागते. एकदा अशा प्रकारे इडली नक्की करून पहा, तुम्हा सर्वांना फार आवडेल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि कशी झाली इडली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.